नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग.
Good morning.
कसे आहेत सगळे? आज नवरात्रीचा 6वा दिवस आहे आणि आजचा रंग आहे, काय रंग आहे ममता आज? आजचा रंग नाही, आजचा रंग लाल आहे.
मला पण नाही माहित. पिंक? अच्छा, रेड रेड.
आणि आम्ही सकाळी उठल्यावर आता मॉर्निंग वॉकला आलो आहोत.
हो.
अनामिकाला नाही आणलं, ती झोपली होती, त्याच्यामुळे आम्हीच निघालो.
अनामिका झोपली आहे, म्हटलं झोपू दे, तिची झोप मोड नको व्हायला.
ममताने पण तिची सगळी कामं आटपून घेतली.
5ला उठले मी, 5.
5लाच उठली आहे ममता, मी let उठलो थोडं. हे बघा सूर्योदय सकाळचा किती मस्त वाटतंय सकाळ सकाळी. सकाळच्या कोवळ्या उन्हात आणि अशा थंड वातावरणात यायला खूप छान वाटतं मंडळी. आता तयार होऊन मग घरी जाऊन मग तयारी ऑफिसची करू, जायचं ऑफिसला. आज जरा काम पण आहे एक, तर तिथे जाणार आहे. RTOला काम आहे जरा एक. चला मंडळी, भेटू मग. हे बघा आमच्या इकडचं डीमार्ट. आणि हे आता सकाळी पण उघडं असते. दिवाळीचं आता सीझन आहे तर 7 ते 12पर्यंत उघडं ठेवलं आहे त्यांनी. बघा मंडळी, हे बघा मंडळी, डीमार्ट आता सकाळी पण उघडं ठेवतात ते लोक. हा पूर्ण महिना हे उघडं असणार आहे. बघा मंडळी, सकाळचं नयनरम्य असं दृश्य बघायला किती छान वाटतं. नमस्कार मंडळी, मी आता आलो RTO ऑफिसला. खूप ऊन आहे बाहेर, खूप त्रास झाला उन्हाचा. बघा किती झळा लागल्यात मला पण उन्हाच्या. आता बघतो, काम करून घेतो माझा RTOचा. माझं RTOचं काम आता आटपलं आहे. आता मी निघतो परत बँकेत जायला. खूप इथे ऊन आहे आणि उन्हाच्या झळा पण एवढ्या लागतात की बघा माझी हालत काय झाली आहे. खूप जबरदस्त ऊन पडलं आहे. तुम्हाला दाखवतो मंडळी, बघा माझं काम झालं फायनली. माझं RTOचं काम आटपलं आहे, त्यामुळे आनंद आहे. आता निघतो आणि बँकेत पोचतो आणि जेवून घेतो. आता भेटू मंडळी संध्याकाळी परत. बाय. मंडळी, ऑफिसवरून आलो. आज खूप थकलो होतो. RTOला गेलो, भरपूर धावपळ झाली आणि उन्हामुळे पण खूप त्रास झाला. आलो, थोडासा रेस्ट केला आणि आता थोडासा व्हिडिओ बनवत आहे, वेळ भेटेल तसं रील्स बनवत आहे आम्ही. ममता जेवण करते. ममता, झालं का जेवण तुझं? आटपलं का? ये बाहेर. काय काम करते ममता? यायला मागत नाही बाहेर मंडळी, तिचं काहीतरी चालू आहे काम बोलते. तिला बोललो ये तर येत नाहीये. बघूया काय करते ते. मंडळी, ती काहीतरी तिचं काम करते, काहीतरी करत असते घरात, चालूच असते काम काय ना काय.
काहीतरी बनवते ती. तिचे काय ना काय उद्योग चालूच असतात.
येस.
आणि अनामिका बघा कशी रेस्ट करते. अनामिकाची रेस्ट चालू आहे मंडळी. बघा, आज ती दिवसभर खूप तिने मस्ती केली, दंगा केला, ममता सांगत होती.
हो, खूप केला आज, खूप म्हणजे दोन तीनदा पडली पण ती आज वरून खाली, माहितीये का?
ऐकत नाही ती, इकडे तिकडे पळत राहते. वरती पण बिछाण्यावर वगैरे पण ती फिरत राहते अशीच बिंदास बेडवरती. तिचा बेड आहे तसा ती फिरते. पडली पण ती मस्ती करता करता दोनदा.
किचनच्या कट्ट्यावरून पण पडली आज.
किचनच्या कट्ट्यावरनं पण पडली, ममता बोलते.
आणि या विंडोच्या इथून, या विंडोच्या इथून खाली पडली आज.
काय बोलते?
तिला ठेवलं होतं मी सकाळी, माहितीये का?
हा.
हा मग.
अनामिका.
पायाला पण काय माहित लागलं का.
लागलं तुला अनामिका? दाखव. ये ये ये. नाही, ती माझ्या जवळ नाही येत तशी मंडळी लवकर. ममताच्या लगेच जवळ जाते ती बोलावलं की. ते बघा तिची मस्ती बघा, अशी काय ना काय मस्ती चालू असते तिची. प्लेट बीट उचलून हे कर. आम्हाला पण खायला बियला देत नाही, जाम मस्ती करत असते.
तिला काय दिलं होतं माहिती का प्लेटमध्ये? इलेक्ट्रॉल पावडरचं पाणी.
<laughs> इलेक्ट्रॉल पावडर.
तिला पाणी दिलेलं प्यायला. हा, साधं पाणी पित नाही ना तिचं.
अनामिकाला ताकद यायला बघा काय दिलं तिने, इलेक्ट्रॉल पावडर दिली मंडळी.
मग तिला मी ते देते थोडस. मग तिला देते मी निंबू पाणी, इलेक्ट्रॉल पावडर, मग तसं काय नाही देत राहते. म्हणजे ते थोडं तरी पिते ना ती, असं म्हणून.
अनामिकाची मजा आहे बाबा. अनामिका बघा कशी आहे. अनामिकाला पण जोश आलाय इलेक्ट्रॉल पावडर पिल्यामुळे. अनामिका ये, येते ये.
घेतलंच का तिला?
नाही घेतलं तिला जवळ. ये मंडळी, आता गरबा बघायला जाणार होतो पण आज जायला जमणार नाही. पाणी पण येईल आणि मग लेट होईल, गरबा पण लवकर बंद होतो. आता बघूया उद्या जाऊ मग, तेव्हा शूट करू जरा गरब्याचा, तुम्हाला पण दाखवू इकडचा गरबा. बाकी आता जेवून घेऊ.
काल गेलो होतो आम्ही बरोबर.
काल गेलेलो आम्ही गरबा बघायला, पण लेट झाला थोडा.
रोज रोज नाही जमणार ना.
रोज नाही जायला जमत आहे, कामावर नाही आणि इतर कामं आटपा, त्याच्यामुळे वेळ जातो. त्यामुळे वेळ भेटतो तसं शूट करून टाकत असतो मी डेली व्लॉग. बस तुमचा रिस्पॉन्स असाच असू द्या मंडळी, आणि काय सजेशन असेल तर तुम्ही देऊ शकतात कमेंट्सद्वारे. आणि नवीन कोण असतील माझ्या चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा माझं चॅनल. तुमचा सपोर्ट मला भेटू द्या आणि अजून नवनवीन एंटरटेनमेंट व्हिडिओज आणत राहीन मी माझ्या चॅनलवरती. धन्यवाद मंडळी. चला मंडळी, बाय. हा ब्लॉग मी इथे आता स्टॉप करतो आहे. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुमचा प्रेम आणि तुमचा सपोर्ट नेहमी असू द्या. कोणी सबस्क्राईब केलं असेल माझं चॅनल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि बाय. अनामिकाकडून पण तुम्हाला बाय. चला मंडळी, बाय, भेटू.